श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. प्रस्तावना. श्री gurudev datt. श्री गुरुभ्यो नमः. श्रीराम samarth. मानवास या जीवनात अनेक प्रकारचे दुःख, शोक, मोहाची आसक्ती होऊन त्याद्वारे अनेक कष्ट व नुकसान सहन करावे लागतात. त्यातून सोडविण्यासाठी केवळ परमात्माच समर्थ आहे. परमात्म्याच्या कृपेने भक्ताची सर्व संकटे, दुःख यांचा नाश होऊन सुख शांती लाभते. ती कृपा प्राप्त होण्यासाठी मानवाने भगवंताची आराधना, उपासना, स्तोत्रपठन, जप ध्यानादी केले पाहिजे. भगवान dattatrey हे सृष्टीचे सृजन, पालन तथा संहार करतात. हेच भगवान dattatrey अत्री अनसुयेच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्रिगुणात्मक त्रयमूर्तीच्या रूपात अवतरले. ते सर्वांचे परमगुरु आहेत. जन्म मरणास कारण असलेले अज्ञान त्याचा नाश करून भक्तास मोक्ष कैवल्य देण्यासाठीच हा अवतार झाला. भगवान dattatrey हे स्मर्तृगामी आहेत. त्यांचे अनन्य भक्तीने स्मरण केल्यास सर्व संकटातून मुक्त करून शाश्वत सुख प्रदान करतात. भगवान dattatrey जगदोद्धारासाठी इसवी सन तेराशे वीस मध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर क्षेत्री अप्पलराजू आणि सुमती या पुण्य दाम्पत्याच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ नावाने प्रकट झाले. दत्तात्रेयांचा हा आद्य अवतार होय. त्यानंतर कारंजा क्षेत्रात Shri Narasimha Saraswati या नावाने दुसरा अवतार घेऊन अद्भुत असे चरित्र दाखवले. Gurucharitra या मराठी ग्रंथात अति अल्प असे श्रीपादाचे चरित्र वाचायला मिळते. पण या दिव्य चरित्रामृतात त्रेपन्न अध्यायामध्ये त्यांचेच चरित्र वर्णन केले आहे. वाचकांना हे चरित्र वाचत असताना श्रीपादांच्या सानिध्याची अनुभूती येते. श्रीपादांच्या लीला बालकृष्णाच्या लीलांसारख्या आहेत. या चरित्राची रचना श्रीपादांनी त्यांच्या काळातच त्यांचे समकालीन परमभक्त शंकर भट यांच्याकडून करून घेतली. सर्व भाषिकांना याचा लाभ व्हावा म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या आज्ञेने श्री हरिभाऊ निटूरकर यांना मराठी अनुवाद करण्याची विनंती केली आणि श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या कृपेने हा ग्रंथ पूर्ण झाला. या चरित्राचे parayan केल्यास मानवास संसाररूपी भवसागरातून मुक्ती मिळते. त्यांची कृपा प्राप्त होऊन शाश्वत सुखाची प्राप्ती होते. हे चरित्र आपण स्वतःहून स्वतः वाचून आपल्या बांधवांना पण प्रोत्साह वाचण्यास प्रोत्साहित करून श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस प्राप्त व्हा पात्र व्हावे. इति शम. gurudev datt.